मुंबई आणि पुण्यातील विश्वसनीय फार्मसी चेन झेनो हेल्थने आज नाशिकमध्ये त्यांच्या पाचव्या मेडिकल स्टोअर्सच्या उद्घाटनाची घोषणा झाली, ज्याचे उद्घाटन महाराष्ट्राचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री, ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे तीन वेळचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री छगन भुजबळ यांच्या हस्ते झाले. झेनो हेल्थने केवळ काही आठवड्यात चार नवीन मेडिकल स्टोअर्स उघडले आहेत. आता त्यांच्या पाचव्या स्टोअर्सचे उद्घाटन नाशिककरांना परवडणारी आणि उच्च दर्जाची ब्रँडेड आणि जेनेरिक औषधे उपलब्ध करून देण्याच्या झेनो हेल्थच्या ध्येयातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या नवीन लॉन्चसह महाराष्ट्रात झेनो हेल्थची उपस्थिती दोनशे चार स्टोअर्सपर्यंत वाढली आहे. हे नवीन मेडिकल स्टोअर्स महाराणा प्रताप चौक, प्रभात कॉलनी, सिडको येथे आहे.
मी आज या- आपल्या सिडको परिसरामध्ये झेनो हेल्थच्या त्यांचं जे औषधाचं दुकान आहे, मेडिकल स्टोअर, याच्या उद्घाटनासाठी इथं आलो. त्या झेनो हेल्थ जे आहेत, दोनशे चार दुकानं आहेत आणि अ, नाशिकमध्ये सुद्धा पाचवा पाचवं दुकान आहे. या दुकानाद्वारे ते तीस लाख ग्राहकांना जे आहेत सेवा देत आहे आणि मुंबईचे जे I I T आहेत, अतिशय प्रसिद्ध असं युनिव्हर्सिटी आहे, कॉलेज आहे, त्या विद्यार्थ्यांनी हे सुरू केलंय. आता हे खरं आहे की वेगवेगळे आजार सारखेच येतात, नवीन नवीन येतात, ज्यांची नावं आपण ऐकली नाहीत पूर्वी, दहा वर्षापूर्वी, ती सुद्धा औषध आजार येत असतात, औषधही वाढत असतात आणि एकूणच ही औषधाचा जो भार जो आहे तो आपल्या सर्वसामान्य लोकांवर पडतो. आता जेनरिक औषधाच्या बाबतीमध्ये भारत सरकार, राज्य सरकारनं सुद्धा अ, फार मोठ्या प्रमाणावर पाऊल उचललेलं आहे की हे तुम्ही वापरा आणि ब्रँडेड आणि जेनरिक मध्ये जे आहे साठ ते ऐंशी टक्क्याचा फरक आढळून येतो, स्वस्त आहेत. आणि विशेषतः ज्या झेन हेल्थने जे आहे, झेनो हेल्थने ही स्वतः ही काही औषधं बनवून घेतलेली आहेत आणि ज्याची ती विश्वास अ, त्याच्यावर ठेवावा अशा प्रकारचे ही औषधं आहेत. त्यामुळे एक तर जे आहे पैशाची बचत होते आणि चुकीची औषधं जे आहेत आपल्या पदरात पडत नाही, योग्य औषध आपल्या पदरात पडतात, स्वस्तात पडतात आणि आपण बरे होतो. अशा या मध्यम वर्गीय वस्तीमध्ये हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं दुकान जे आहे अ, औषधाचं मेडिकल स्टोअर सुरू झालेलं आहे. मी माझ्याबरोबर आमच्या इथल्या अ, आमदार घेरे मॅडम पण आहे. आम्ही सगळ्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. मी या दुकानच्या झेनो हेल्थच्या सर्व लोकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोक हे आपल्या दुकानामध्ये फायदा घेतील, गोरगरिबांचे पैसेही वाचतील आणि योग्य औषध जे आहे त्या सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होईल. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
अ, सर्वात पहिले अ, माननीय श्री छगन भुजबळ साहेबांची इथे भेट दिली त्यांनी आणि आमचं हे पाचवं झेनो हेल्थचं दुकान इनॉग्रेट करण्यासाठी त्यांची उपस्थिती राहिले, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. झेनो हेल्थ ही संस्था गेले आठ वर्षापासून महाराष्ट्रात अ, वेगवेगळ्या ठिकाणी मेडिकल स्टोर्स ओपन करत आहे. पहिलं मेडिकल स्टोअर आमचं झेनो हेल्थचं ओपन झालं मुंबईमध्ये मुलुंड अ, ह्या जागेवरती. तिथून पुढे आम्ही पुण्यात आलो आणि तिथून आता नाशिक शहरात आम्ही अ, पोहोचलेलो आहे. गेल्या आठ वर्षामध्ये जवळपास झेनो हेल्थने दोनशे चार मेडिकल स्टोअर्स ओपन केलेले आहेत आणि जवळपास हे पाचवं स्टोअर आहे आता आमचं नाशिकमधलं. येणाऱ्या एका वर्षामध्ये अजून पंचवीस दुकानं आम्हाला नाशिकमध्ये उपलब्ध अ, नाशिककरांसाठी करून द्यायची आहे. आतापर्यंत झेनो हेल्थने जवळपास तीस लाख पेशंट्सना सर्व्ह केलेलं आहे आणि दर महिन्याला जवळपास अडीच लाख पेशंट झेनो हेल्थकडनं मेडिसिन्स घेऊन हेल्थच्या स्टोअरवरती. आणि नाशिककरांसाठी एक महत्वाची अ, गोष्ट म्हणजे अशी केली आहे, नाशिककरांना आता फ्री होम डिलिव्हरी सेवाही झेनो हेल्थच्या माध्यमातून अ, उपलब्ध झालेली आहे. सो जास्तीत जास्त नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
एनसीएन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.